गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये उष्णतेची लाट सुरू आहे. याचा फटका ठाणे शहराला देखील बसला आहे. ठाणे शहरातलं तापमान 41.6 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. वाढलेल्या तापमानामुळे ठाणेकरांची अक्षरशः लाही लाही होत असून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आलं आहे. प्रादेशिक हवामान विभागाने पुढील 5 दिवसांसाठी तापमानाचा अंदाज व्यक्त केला. कोकण विभागात सोमवार ते बुधवार या कालावधीत कमाल तापमानाचा पारा 3 ते 4 अंशांनी वाढून उष्णता निर्देशांक 40 ते 50 अंशादरम्यान जाणवू शकेल, असं देखील सांगितलं आहे. आर्द्रता आणि उष्णता यामुळे प्रत्यक्ष तापमानापेक्षा तापमानाची जाणीव जास्त होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.